या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
नवीन आयुक्त सचिन ओंबासे त्यांनी पदभार घेतला. सोलापुरात यांना राहणार प्राधान्य. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगळे यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्ती झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतल उगळे यांच्याकडून पदभार स्वीकारला. नव्या आयुक्त ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले. त्यानंतर त्यांचे महापालिकेत आगमन झाले. पदभार घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले, शीतल तेली उगळे यांची प्रलंबित सर्व कामे पूर्ण करण्यावर माझा भर राहील. सोलापूर महानगरपालिकेत येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या चांगल्या सुविधा मिळतील याकडे लक्ष दिले जाईल. त्याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमच चर्चेचा राहिला आहे. दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर पूर्ण होण्याकडे आमचा फोकस राहणार आहे. यासाठी प्रसारमाध्यमांची मदत आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले.
आज सोलापूर महानगरपालिकापदी शासनानं दोन दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आलेले ते पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेलं आहे. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपणाशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील, म्हणजे ज्यांना कोणाला अडचण असेल तरी कोणी आम आमच्या कार्यालयात येऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार आहे?
नंतर बोलू हां बरं.
सर नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे काही सवय.
तर साधारणतः आपल्याकडं जे अपेक्षित आहे की पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे की हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी पहिली माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिकेमध्ये पहिलेच काम आहे, तर मी हळूहळू समजून घेईन आणि साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे I will be able to give your answer better. साधारणतः एक आठवडा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.